टक्केवारीच्या नादात ठाण्यातील प्रकल्प रखडले. नवीन ठाणे स्टेशन, सॅटिस पूर्व प्रकल्प यासारखे अनेक ठाण्यातील प्रकल्प टक्केवारीच्या नादात रखडले आहेत. या प्रकल्पांना चालना देण्यात सत्ताधारी सपशेल अपयशी झाले असल्याचा आरोप शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे. सोमवारी सॅटिस पूर्व प्रकल्पाचे गर्डर टाकण्याच्या कामाची पाहणी राजन विचारे यांनी केली त्यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना जोरदार टीका केली. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या संकल्पनेतून साकार होत असलेल्या सॅटिस २ प्रकल्प या प्रकल्पातील कोपरी रेल्वे पुलावरील गर्डरचे टाकण्याचे काम गेले 2 दिवस सुरू आहे. विचारे यांनी सोमवारी ठाणे महापालिकेचे अधिकारी, रेल्वे प्रशासनाचे अधिकारी यांच्यासोबत पाहणी दौरा आयोजित करून या गर्डरचे काम कितपत पूर्ण झाले आहे याची माहिती घेतली. तसेच सत्तेत असणाऱ्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी येऊन आढावा घेतला नाही आणि साधी पाहणी देखील केली नसल्याचे विचारे यांनी खंत व्यक्त केली. कारण शिंदे गटाचे राजकारण फोडाफोडी, दमबाजी यात व्यस्त असल्याने त्यांना विकासाचे काहीही पडलेले नसल्याचा आरोप विचारे यांनी केला. वाहतूक कोंडी लवकर सुटणार. 4.50 मीटरच्या 5 गर्डर असून हे गर्डर टाकण्यातच आले आहेत. त्यावर स्टील काँक्रीट करून हा पूल एकमेकांना जोडून 2.24 किलोमीटर लांबीचा एलिव्हेटेड मार्ग तयार होणार आहे. त्यामुळे ठाणे पूर्व स्टेशन परिसरात होणारी वाहतूक कोंडी लवकरच सुटणार आहे. सदर प्रकल्प सप्टेंबर अखेरपर्यंत पूर्ण करून देण्याचे आश्वासन शिवसेना नेते राजन विचारे यांनी अधिकाऱ्यांना दिले आहे. प्रकल्पाची थोडक्यात माहिती. प्रकल्पाला सन 2018 साली मंजुरी मिळाली. त्यानंतर या प्रकल्पाला स्मार्ट सिटी अंतर्गत समावेश करून घेण्यासाठी केंद्र शासनाकडे व तत्कालीन महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांच्याकडे पाठपुरावा केला. 261 कोटी व रेल्वे पुलासाठी 39 कोटी अशी एकूण 298 कोटीला मान्यता मिळाली. दिल्लीच्या IRDC विभागाकडूनही मंजुरी मिळवून घेतली. 19 फेब्रुवारी 2022 रोजी सॅटिस डेकचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रकल्पाचे काम टप्प्याटप्प्यांमध्ये सुरू झाले.
मन लागतं, काय कारण आहे मागचं आणि गोष्टी?
मला वाटतं 2018ला मी जवळजवळ 3 ते 4 वर्षापासून या सॅटिस ब्रिजच्या ह्याच्यासाठी मंजुरीसाठी आपण त्याचा पाठपुरावा करत होतो आणि त्याला स्मार्ट सिटी अंतर्गत मला वाटतं 2018ला ह्याची सबंध मंजुरी आणली आणि 3 वर्षानंतर याचं काम सुरू झालं. काम सुरू झाल्यानंतर तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी खालून हे जात आहेत आणि त्या हेवी लाईन्स असल्यामुळे, लाईव्ह असल्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी मेगा ब्लॉक मिळत नव्हता, परंतु त्या मेगा ब्लॉकसाठी पाठपुरावा करायला लागतो, परंतु तो पाठपुरावा झाला न कारणाकारणाने आज विलंब झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल रेल्वेचे अधिकारी असतील, आमचे महापालिकेचे अधिकारी असतील, या लोकांनी तसं बघितलं तर हे काम लवकरात लवकर पूर्ण ह्या साईडनी करून ठेवलं होतं, परंतु गेले वर्षभरापासून हे काम रखडलं होतं. कारण इथं पाठपुरावा करायला कोण वालीच नाही. आज तुम्ही बघितलं तर रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. आज तुम्ही बघितलं तर वाहतूक कोंडी या ठिकाणी आहे. आज कित्येक ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल रेल्वेची अवस्था तशीच आहे. रेल्वेमधून सुद्धा पडून किती लोक त्या दिवसाला प्रत्येक स्टेशनला 3 ते 4 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पावतात. अशा परिस्थितीमध्ये ह्या संबंध तुम्ही बघितले तर वाहतूक कोंडी जर त्या ठिकाणी होतं, लोक रेल्वेने प्रवास करतात, पण रेल्वेची पण अवस्था तीच आहे. कालच मला वाटतं AC लोकलमध्ये छत्री घेऊन त्या ठिकाणी ग्राहक बसले होते. म्हणजे काय चाललेलं काय प्रवाशांना आज जर अशा पद्धतीने जर तुम्ही चेष्टा करत असाल कशासाठी तुम्ही हे करताय? आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल की ह्या रेल्वेच्या बाबतीत असेल किंवा या संबंधात तुम्हाला माहिती असेल कोपरीचा हा ब्रिज आहे. आपण एकदम कमी वेळामध्ये त्याचे सर्व परमिशन आणल्या, त्याचा संबंध पाठपुरावा करून रात्री रात्री त्या ठिकाणी 3-3 दिवस 4-4 दिवस त्या ठिकाणी डायव्हर्शन करून, तुम्हाला माहिती असेल ते ह्याच्यापेक्षा काम ते कठीण होतं, कारण त्या ठिकाणी दोन ठिकाणी एका ठिकाणी डायव्हर्शन द्यायचं होतं वाहतूकसाठी आणि एका ठिकाणी खाली रेल्वेच्या लाईन जात होत्या. आणि अशा परिस्थितीत त्याचा पाठपुरावा करून आपण कमी वेळामध्ये त्या ठिकाणी कोपरी ब्रिजचं काम त्या ठिकाणी करून दिलं. तुम्हाला माहिती असेल नवीन जे स्टेशन त्या ठिकाणी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान होतं आहे त्याचासुद्धा पाठपुरावा करून स्मार्ट सिटी अंतर्गत आपण कधीच मंजूर करून ठेवलं होतं. 12 वर्ष हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी आपण भांडून त्याला त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही क्युरी होत्या त्या त्या ठिकाणी कोर्टामध्ये सबमिशन करून त्या ठिकाणी मंजूर करून आणल्या आणि त्यानंतर ह्याचं काम सुरू झालं. परंतु काम सुरू केलं ते जाणून बुजून त्यावेळेला असंच काम सुरू केलं, त्याचं काय भूमिपूजन केलं नाही, कारण काय राजन विचारेला बोलावं लागलं असतं, मग ते क्रेडिट राजन विचारेला गेलं असतं. परंतु या ठाणेकर जनतेला माहिती आहे कामं कोणी केलेली आहेत, त्यामुळे तो काय तो विषय नाही. परंतु आज जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. आज तुम्ही जे काय प्रोजेक्ट आहेत शेवटी या जनतेच्या टॅक्स रूपी पैशातून हे सर्व प्रोजेक्ट तुमच्या खिशातून होत नाहीत, परंतु ह्याचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे, जनतेला त्रास कमी व्हायला पाहिजे, या दृष्टिकोनातून जर लक्ष दिलं. आपले हिरो आपले फिरत असतात दिल्लीला जॅकेट घालून आणि फक्त त्यांचं टीका करण्यात म्हणा, पवार साहेबांवर टीका कर, उद्धव साहेबांवर टीका कर, ह्याच्यावर टीका कर, वयाचं भान ठेवत नाही, राहुल गांधी, इंदिरा गांधी, अरे काय आहे? अरे आता आता तुमचे पाय पाळण्यात दिसायला लागलेत आणि तुम्ही आता जरा शांततेने घ्या, या विकास कामाकडे लक्ष द्या. आणि आज तुम्हाला माहिती असेल हा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. आज कोपरीला जे राहणारे जे लोक आहेत त्यांना वाहतूक कोंडीचा एवढा मोठा सामना त्या ठिकाणी करावा लागतो आणि हा जर हे झाला तर मला वाटतं लोकांना त्यासाठी प्रवासासाठी सुद्धा बरं होईल. या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल हा हायवेवरनं सुद्धा डायरेक्ट तुम्हाला इकडे जाऊ शकता तुम्ही आणि त्याचे कनेक्टिव्हिटी तुम्ही बघितलं असेल, इथून ते गुरुद्वारापासून ते तुमच्या स्टेशनवरनं मंगला हायस्कूलवरनं डायरेक्ट तो परिवहनचा जो डेपो आहे तो तिथे आपण त्या ठिकाणी आणि परिवहनच्या डेपोला सुद्धा रिझर्वेशन त्या ठिकाणी ठेवून त्यावेळेला की या ठिकाणी जर डेपो आला तर मला वाटतं ही वाहतूक कोंडी जेणेकरून होणार नाही, कारण बसेस बिसेस ज्या आहेत त्याच्यामुळे वाहतूक कोंडी होते, तर तोच ती होणार नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून मला वाटतं हा प्रोजेक्ट केला होता. पण दुर्दैव आहे की या ठिकाणी 7 वर्ष त्या ठिकाणी लागले, 1 वर्ष तर असंच फुकट गेलं. उलट या 5 ते 6 महिन्यामध्ये हे तर मला वाटतं बांधून 1 वर्षापूर्वी तयार आहे, परंतु मेगा ब्लॉक नसल्या कारणाने हे काम सुरू झालं नाही, कारण त्याचे गर्डर बिर्डर येऊन किती दिवस इथे या ठिकाणी पडलेले होते. ठीक आहे, आता त्यांच्याशी मी चर्चा केल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे काम जे आहे सप्टेंबर महिन्यामध्ये हा ब्रिज लोकार्पण त्या ठिकाणी होणार आहे. सबंध ब्रिज बांधून तयार आहे, फक्त हा ह्याच्यावरती जो आहे त्या ठिकाणी कॉन्क्रीट करून त्या हा सबंध त्याला जॉईन करण्याचं काम या माध्यमातून होणार आहे. मला वाटतं उद्या हे काम कंप्लीट होईल आणि जेणेकरून लवकरात लवकर हा ब्रिज या ठिकाणी ओपन होईल.
विचारे साहेब.